मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या डी के टीचर्स सपोर्ट या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, S H V R अर्थातच स्वच्छ व हरित विद्यालय रेटिंग किंवा मूल्यांकन या बाबतीतलं काम आपण करतोय. हे सगळ्या शाळांसाठी मूल्यांकन बंधनकारक केलेलं आहे, स्वयंमूल्यांकन. आणि या स्वयंमूल्यांकनात एकूण साठ प्रश्नांची उत्तर आपल्याला सबमिट करायचे आहेत. या बाबतीतले तीन व्हिडिओ यापूर्वीच मी तुम्हाला दिले आहेत. पहिला व्हिडिओ होता शाळेचं रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि प्रोफाईल अपडेट कशी करायची. दुसरा व्हिडिओ आहे शाळेचं या साठ प्रश्नावलींची प्रश्नावली कशी सोडवावी. आणि तिसरा व्हिडिओ दिला होता काही अवघड जे प्रश्न वाटत होते तुम्हाला कमेंटच्या नुसार, तर ती तिसरा व्हिडिओ दिला होता. आणि आता हा चौथा आणि शेवटचा व्हिडिओ असेल, फोटो कोणते अपलोड करायचे, जिथं फोटो उपलब्ध नाही तिथं काय करायचं. तर या पद्धतीनं हे बघायचं. आता इथं तुम्ही बघू शकता ही प्रश्नावली माझी सगळी कम्प्लिटेड झालेली आहे. सहा विभागातले सगळे प्रश्न कम्प्लिटेड आले, असं कम्प्लिटेड आलं पाहिजे. एकच मिनिट, मी जराशी भाषा इथं बदलून घेतो. या तीन डॉट्सवर गेल्यानंतर तुम्हाला इथं चेंज लँग्वेजचा ऑप्शन दिसतो. इथं हिंदीला क्लिक करून मी कंटिन्यू करतो, म्हणजे आपल्याला थोडंसं समजून घ्यायला सोपं पडेल. ठीक आहे. आता फोटो अपलोड करण्यासाठी इथं ऑप्शन आहे बघा, फोटो अपलोड करे, याच्यावरती मी क्लिक करतो. फोटो अपलोड करेवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकाल एकूण पंधरा फोटोंचे ऑप्शन तुमच्यासमोर, पंधरा फोटोंची यादी तुमच्यासमोर येणार आहे. आणि त्या पंधरा फोटो पंधरा यादीतले पंधरा फोटो तुम्हाला अपलोड करावे लागणार आहेत. तर आता ते कशा पद्धतीने बघायचे आणि कोणकोणते फोटो आहेत आपण एक दोन मिनिटात समजून घेऊया. थोडंसं नेटचा इश्यू आहे त्यामुळं ओपन व्हायला वेळ लागतोय. तर मित्रांनो इथे यादी ओपन झाले बघू शकता, एक ते पंधरा असे हे फोटोज आपल्याला अपलोड करायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता पंधरावा फोटो माझ्यासाठी क्लोज आहे, त्याचं कारणही तुम्हाला लगेच सांगतो. इथं जो शेवटचा जो ऑप्श मुद्दा आहे मिशन लाईफ गतिविधियां, यामध्ये जर तुम्ही गेल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता यातला जो पन्नासावा प्रश्न आहे पहिलाच, यामध्ये जर तुम्ही या प्रश्नाचं उत्तर क दिलं तर चौदा पंधराला कोणताही फोटो अपलोड करावा लागत नाही. ख निवडला तर चौदा प्रश्न ओपन होतो, पंधरा प्रश्नाचे उत्तर द्यायची गरज नाही. आणि ग निवडला तर चौदा आणि पंधरा दोन्ही ठिकाणी फोटो आपल्याला अपलोड करावे लागतात. आता हे का ते मी तिसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितले, तो जाऊन तुम्ही व्हिडिओ बघा, सगळे व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. परत एकदा आपण जाऊया फोटोच्या सेक्शनमध्ये. फोटोच्या सेक्शनमध्ये जाऊन परत आता आपण थोडेसे फोटो बाबतीत माहिती घेऊया. आता पहिला जो फोटो आहे तो शाळा परिसराचा फोटो आहे. तर हा फोटो तुम्ही काढा, तुमच्या मोबाईलमध्ये आधीच काढून घ्या किंवा डायरेक्ट कॅमेऱ्याने सुद्धा तुम्ही फोटो काढून अपलोड करू शकता. आता इथं बघा, पहिला फोटो आहे SCHOOL और परिसर का सामने दृश्य, मी केलेला आहे अपलोड, ओपन करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, असा फोटो तो अपलोड केलेला आहे मी. तुम्ही गेट जवळून इमारतीकडे तोंड करून सुद्धा फोटो लावू शकता. आता तिसरा जो प्रश्न आहे बघा, वर्षा जलसंचयन संग्रहण का फोटो. आता माझ्याकडं रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीम नाही, त्यामुळे मी इथं अशा पद्धतीचा फोटो अपलोड केला आहे. बघा, उपलब्ध नाही असा फोटो अपलोड केला आहे. हे तुम्ही साध्या कागदावर स्केच पेनने लिहूनसुद्धा फोटो त्याचा अपलोड करू शकता. आता पाचवा आहे लड़कों और लड़कियों के लिए अलग अलग कार्यशील शौचालय दोन फोटो. आता इथं फोटो अपलोड कसं करायचं तेही मी दाखवतो. बघा, इथं अपलोड करेवर क्लिक करायचं. अपलोड करेवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलमधल्या गॅलरी किंवा कॅमेऱ्याचा ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. आता बघा, शक्यतो काय करा, फोटो आधीच गॅलरीमध्ये तुम्ही सेव्ह करून नंतर अपलोड केलेलं बरं पडेल, किंवा डायरेक्ट कॅमेऱ्याने फोटो कदाचित अपलोड व्हायला वेळसुद्धा लागू शकतो. आता इथं दोन ऑप्शन तुमच्यासमोर येतात, एक गॅलरी से जोडे और कॅमेरा. तर आता मी गॅलरी से जोडेवर क्लिक करतो. इथं आता माझ्या मोबाईलमधील गॅलरीतील सगळे फोटो मला दिसणार आहेत आणि त्यातले मी जो फोटो मला आवश्यक आहे तो मी आता अपलोड करणार आहे. आता बघू शकता तुम्ही इथं माझ्याकडे फोटोज आहेत. आता शौचालयाचा फोटो, पहिल्यांदा मुलांचा फोटो मी इथं मुलांच्या शौचालयाचा फोटो अपलोड करतो. डन केलेला आहे. आता इथं सहजेवर आपण क्लिक करायचं. सहजेवर क्लिक केलं की थोड्याच वेळात तुम्हाला खाली मेसेज येईल, फोटो सेव्ह सक्सेसफुली असा तुम्हाला मेसेज येईल. आपण एक सेकंद वाट बघूया. थोडासा नेट इश्यूमुळे मला प्रॉब्लेम होतोय. ओके, फोटो सफलतापूर्वक सेव्ह हो गया. आणि तिथं गेले परत आपण बॅक जाणार आहोत त्या प्रश्नावलीच्या फोटोंच्या प्रश्नावलीच्या ठिकाणी आणि तिथं तुम्हाला तो फोटो आलेला दिसेल. आता बघू शकता पाचव्या प्रश्नाला एक फोटो आलेला आहे. आणखीन एक फोटो घेण्यासाठी मी परत एकदा अपलोड करेवर क्लिक करतो. अपलोड करेवर क्लिक केल्यानंतर परत गॅलरी ओपन होणार आहे आणि गॅलरीतला फोटो मला निवडायचा आहे. तर आता इथं मी शौचालयाचे फोटो अपलोड केले. आता सगळे फोटो तुम्हाला अपलोड करून दाखवणार नाही, उदाहरणासाठी एक दोन फोटो तुम्हाला दाखवलेले आहेत. नवव्या प्रश्नाबाबत फक्त माहिती सांगतो. नवा प्रश्न काय बघा, मासिक धर्म अपशिष्ट निपटाने के लिए इन्सिनेटर की दफनाने की प्रणाली. आता ज्या मोठ्या शाळा आहेत सातवीपर्यंत, आठवीपर्यंतच्या किंवा बारावीपर्यंतच्या, तिथं मुलींसाठी त्यांचे जे सॅनिटरी पॅड त्याची विल्हेवाट लावण्याचं एक मशीन त्या शाळांना दिलेलं आहे. तर ते असेल तर तुम्ही त्याचा फोटो टाकायचा आहे. अर्थात तुमची जर शाळा छोटी असेल किंवा मोठी असून सुद्धा जर त्याची काही व्यवस्था नसेल तर तुम्ही असा लागू नये वगैरे असा फोटो तुम्ही तिथं काय करू शकता, अपलोड करू शकता. माझी छोटी शाळा आहे त्यामुळे लागू नये असा फोटो मी अपलोड केलेला आहे. आता आपण डायरेक्ट चौदाव्या प्रश्नाकडे जाऊया. चौदावा प्रश्न काय बा, इको क्लबच्या बाबतीतला. इको क्लब तुम्ही स्थापन केला आहात का आणि त्याची माहिती इको क्लब डॉट वेबसाईटवर अपलोड केली आहे का, तर त्याचा फोटो कोणता अपलोड करायचा आहे ते तुम्हाला दाखवतो. तर बघा, अपलोड करेवर मी क्लिक करतो. अपलोड करेवर क्लिक करूया. त्यानंतर आपण गॅलरीमध्ये जायचं आहे.
मित्रांनो, आता गॅलरीतून हा फोटो घेतलेला आहे. आता हा फोटो कोणता आहे बघा जरा. आपण जेव्हा इको क्लब स्थापन केला तेव्हा त्याची एक पी डी एफ आपण इको क्लब डॉट कॉमवर अपलोड केली होती. ते पत्र होतं एक, त्यामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांची नावं म्हणजे इको क्लबमधले जे विद्यार्थी आहेत सदस्य त्यांची नावं, मुख्याध्यापकांचं नाव, इको क्लबची इको क्लबसाठी काम करणाऱ्या शिक्षकाचं नाव असं ते पत्र आहे, उद्दिष्ट आणि खाली सही शिक्का आहे. तर हा फोटो आपल्याला इथं अपलोड करायचा आहे. याची या पी डी एफची लिंकसुद्धा तुम्हाला खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. जर तुम्हाला आवश्यक असेल तर ती पी डी एफसुद्धा डाउनलोड करून त्याच्यात माहिती भरून तुम्ही अपलोड करू शकता. तर या पद्धतीनं हा एक फोटो आपला चौदाव्या प्रश्नासाठी अपलोड होईल आणि इतर उरलेले सगळे फोटो मी अपलोड करून परत तुम्हाला शेवटचं सुद्धा सांगतो. आता अंतिम पुनरावलोकन हे सुद्धा आहे. सगळे फोटो अपलोड झाल्यानंतर अंतिम पुनराव पुनरावलोकनवर क्लिक करून आपल्याला अंतिम सबमिशन सुद्धा करायचं आहे. तत्पूर्वी मी एकदा व्हिडिओ पॉज करून जे काही फोटो उरलेले आहेत माझे अपलोड करायचे ते पटकन अपलोड करतो आणि शेवटचं तुम्हाला माहिती सांगतो. तर मित्रांनो, सगळे फोटो माझे अपलोड करून झालेले आहेत. आता मी काय करतो, इथं अंतिम पूर्वावलोकन हा जो टॅब आहे याच्यावरती मी क्लिक करतो. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जे आपण सगळी प्रश्नावली आणि सगळे फोटो हे एकत्र एकाखाली एक दिसणार आहेत. ते सगळं एकदा तुम्ही चेक करायचं, कुठलं काय राहिलंय, काय बदलायचं आहे, काय हे ह्याची पुष्टी करायची तुम्ही सगळ्याची आणि अंतिम सबमिट, अंतिम पुष्टी करायची आणि तुमचं काम इथं संपणार आहे. तर मित्रांनो बघू शकता, पूर्वावलोकनमध्ये पहिल्या प्रश्नापासून ते एकूण साठाव्या प्रश्नापर्यंत सगळे तुम्हाला उत्तरं दिसत आहेत. काय काय दिलेले आहेत तुम्ही ते बघा. इथं सत्तावन्न साठाव्या प्रश्नापर्यंतची उत्तर आहेत. त्याच्यानंतर तस्वीरें अपलोड की गई ही ती सुद्धा तुम्हाला एक ते चौदा दाखवलेली आहेत आणि खाली दोन बटन आहेत. यापैकी इथं जे आहे अंतिम पुष्टी करे त्याच्यावरती मी क्लिक करतो आता, कारण माझं सगळी माहिती बरोबर आहे, मला काही बदलायची नाही आहे. आणि अंतिम सबमिशन की पुष्टि करे, अपना आप अपना अंतिम सर्वेक्षण जमा करने वाले हैं. एक बार जमा करने के बाद आप इसमें कोई परिवर्तन नहीं कर सकते, क्या आप आगे बढ़ना चाहते हैं? म्हणजे आता तुम्ही जर अंतिम पुष्टी केली, एकदा जमा केलं तर तुम्हाला परत यामध्ये काही चेंजेस करता येणार नाही. त्यामुळं अंतिम पुष्टी करत असताना तुम्ही एकदा सगळे प्रश्न परत एकदा डोळ्याखालून घाला, फोटो परत एकदा डोळ्याखालून घाला आणि तुम्हाला जेव्हा शंभर टक्के वाटेल की आता बदल काही नाही तेव्हा या जमा करेवर क्लिक करा. तर आता मी जमा करेवर क्लिक करतो. बधाई हो, सर्वेक्षण सफलतापूर्वक प्रस्तुत किया गया है, अशा पद्धतीचा आपल्याला छानसा मेसेज आलेला आहे आणि आपलं काम इथं काय झालेलं आहे, पूर्ण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. याचा एक स्क्रीनशॉट तुम्ही तुमच्या माहितीसाठी काढून ठेवू शकता. आणि परत आपण आता डॅशबोर्डवर जाऊया. डॅशबोर्डवर गेल्यानंतर आपल्याला काय तिथं दिसतंय बघूया. आपली शाळा कंप्लीट झालेली आहे.
या पद्धतीने इथं संदर्भ संख्यासुद्धा तुमची, जेव्हा तुमचं हे काम पूर्ण होतं तेव्हा तुमच्या शाळेच्या इथं एक संदर्भ संख्या किंवा एक क्रमांक तुम्हाला प्राप्त होतो तुमच्या शाळेला, त्या क्रमांकानुसार तुमचं स्वयंमूल्यांकन पूर्ण झालेलं. तर मित्रांनो, S H V R या व्हिडिओ श्रेणीतला हा शेवटचा व्हिडिओ होता. कसा वाटला मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. अजूनही काही याबाबतीत अडचणी असेल तर त्यासुद्धा कमेंटमध्ये टाका. पुढच्याही काही माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.